अफूच्या शेतीवर बुलढाणा एलसीबीची कारवाई, बारा कोटींचा माल हस्तगत. अंढेरा पोलीस स्टेशननं केलेल्या दुर्लक्षाकडे प्रश्नचिन्ह. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील अंढेरा शिवारात बावीस फेब्रुवारी रोजी पंधरा क्विंटल बारा किलो अफू पोलिसांनी ताब्यात घेतली. याची किंमत अंदाजे बारा कोटी साठ लाख अठ्ठावीस हजार रुपये आहे. अंढेरा शिवारात अफूची शेती केल्याची विश्वसनीय सूत्रांकडून स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाल्यानं बावीस फेब्रुवारी रोजी विनापरवाना स्वतःच्या शेतामध्ये अंमली पदार्थ अफूची शेती संगोपन करून बाळगताना मिळून आल्यानं आरोपी संतोष मधुकर सानप, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार अंढेरा याला अंढेरा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्यावर कलम आठ अठरा क एन डी पी एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव आणि बीबी महामुनी, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा, मनीषा कदम, उपविभागीय पोलीस अधिकारी देऊळगाव राजा यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कार्यवाही पोलीस निरीक्षक अशोक लांडे, पी एस I Ashish Rohi, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश शकरके, P S I Sachin Kanade, P S I Pratap Bajad, police head constable Deepak Lekurwale, महिला police constable Vanita Shingne, P S I Pratap Bajad, Shaikh Chand, head constable Dinesh Bakale यांनी ही कारवाई केली आहे. सदर अफूच्या शेतीबाबत अंढेरा पोलिसांना माहिती नसणं अशी खमंग चर्चा बुलढाणा जिल्ह्यात सुरू आहे.